या देशामध्ये जर भविष्यामध्ये क्रांती जर होणार असेल तर पुरोगामी विचाराचं सरकार आलं पाहिजे, पुरोगामी विचाराचा देश झाला पाहिजे, पुरोगामी विचारधारा प्रत्येक समाजाच्या प्रत्येक घटकापर्यंत त्या ठिकाणी पोहोचली पाहिजे आणि मनुवादी जी काय प्रवृत्ती आहे ती नेस्तनाबूत झालं पाहिजे. माणूस कुठल्याही कानाकोपऱ्यात असू द्या, संस्कार हे त्या माणसाची फार मोठी शिदोरी असते. पुरोगामी विचारधारा या देशातली सक्षम विचारधारा आहे. मित्रांनो, सर्वांना सप्रेम जय जिजाऊ. मी आपला मित्र सहकारी संतोष शिंदे. मी यूट्यूबवर वेगळ्या वेगळ्या विषयावर भूमिका मांडत असतो, फेसबुकला भूमिका मांडत असतो. महाराष्ट्रामध्ये जे काही चाललेलं आहे, मग ते राजकीय असेल, सामाजिक असेल, या विषयावर प्रामुख्याने भूमिका मांडणं हे माझं आद्य कर्तव्य मानतो. आणि घटनेच्या रूपाने बोलायचं म्हटलं तर कायद्यानेच मला आर्टिकल एकोणीस नुसार बोलण्याचं, माझं मत मांडण्याचं अभिव्यक्ती स्वातंत्र्य त्या ठिकाणी दिलेलं आहे. पण मला आश्चर्य त्या या गोष्टीचं वाटतं, एखाद्या वेळेस माझ्याकडून साहजिक आहे एखाद्याची बाजू घेऊन भूमिका मांडत असेल, मग एखाद्या विचारधारेची मी बाजू घेऊन भूमिका मांडत असेल, ती माझी नैतिक जबाबदारी आहे म्हणून बराच वेळा मी काही लोकांवर टीका करत असेल किंवा काही लोकांवर टीका करत असताना मी माझी जबाबदारी लक्षात घेऊन मत मांडत असतो. मला प्रश्न पडतो की मी कुठल्याही मुद्द्यावर जरी बोलत असेल तरी काही अंधभक्त, म्हणजे ही भक्ताड माणसं, बुद्धीनं भ्रष्ट असलेली, बुद्धी नसलेलीच मुळात, आणि ज्यांची विचारधाराच फार एकदम अशी म्हणजे शंड झाल्यासारखी आहे, अशी लोक घाणेरड्या कमेंट खाली टाकतात. मी त्या सगळ्या कमेंटचा आदर करतो. तुम्ही काही जरी कमेंटमध्ये लिहिलं तरी मी त्याचा आदर यासाठी करतो, तुम्ही माझ्यापासून खूप लांब असता, तुम्ही माझ्याशी बोलू शकत नाही, संवाद साधू शकत नाही, मी समजू शकतो. पण तुमच्या आईवडिलांनी तुमच्यावर घालून दिलेले संस्कार, तुमच्या समाजाचे, तुम्ही ज्या भागात राहता किंवा प्रतिनिधित्व करता, या जर सगळ्यांचा बारकाईनं विचार केला, एक गोष्ट लक्षात येईल की माणूस कुठल्याही कानाकोपऱ्यात असू द्या, संस्कार हे त्या माणसाची फार मोठी शिदोरी असते. मला प्रश्न इथंच पडलेला आहे की ज्यावेळेस घाणेरड्या कमेंट करतात, बरं तुम्ही तुमच्या नेत्याचं समर्थन करा, हरकत नाही, पण तुमचा नेता नालायक असला तरी समर्थन करता. म्हणजे आमच्या पुण्यामध्ये एक गोष्ट आहे, म्हणजे साधा भाडेकरू जरी ठेवायचा असला तरी त्याची विचारपूस केली जाते, तो फॅमिलीवाला आहे की नाही विचारलं जातं, बायका लेकरा सहित असेल तरच त्याला घर दिलं जातं राहायला. म्हणजे जे बॅचलर असतात त्यांना फार संघर्ष करावा लागतो, ओळखी पाळखीनं त्यांना खोल्या भाड्याने मिळतात. अरे जो व्यक्ती स्वतःच्या बायकोला सांभाळू शकत नाही, समजा अशा व्यक्तीच्या हातात आपण समजा देश चालवायला दिला, एखादं राज्य चालवायला दिलं, दिलंच होतं समजा, मग अशा माणसाकडून तुम्ही काय अपेक्षा करणार आहे? एकदा बारकाईनं विचार करा मला काय म्हणायचंय. आता ही जर गोष्ट मी माझ्या पद्धतीनं मांडत असेल समजा, आणि ही प्रत्येकाच्या कुटुंबाशी रिलेटेड असते, त्याचं कारण सुद्धा तसंच आहे. कुटुंबात बऱ्यापैकी ह्या गोष्टी घडत असतात आणि कुटुंबात घडणाऱ्या गोष्टीबद्दल आपण संवाद चर्चा साधली गेली पाहिजे. मी जसं सुरुवातीला जय जिजाऊ म्हटलं, मी जिजाऊंच्या विचाराने काम करणारा, शिवरायांच्या विचारांचा कट्टर खंदा समर्थक म्हणून, आणि मला अभिमान आहे मी त्या विचारधारेत जगतोय आणि ही विचारधारा पुढे घेऊन जातोय. माझ्या कधीही शब्दामध्ये कुणाचाही अनादर नसतो, अजिबात नसतो, कधीच करत नाही. म्हणजे शत्रू जरी असला तरी सन्मानानं बोलणं हे तुमची माझी संस्कृती आहे. मग आता मला सांगा, समजा एखाद्यावर टीका केली, अरे आपलं कायद्याचं राज्य आहे, म्हणजे मी जर समजा एखाद्या अव्यक्तीबद्दल बोलत असेल तर मी काय त्यांना शिवीगाळ करतोय का? मी त्यांना काय घाणेरडं बोलतोय का? मी काय म्हणजे त्यांच्या कुटुंबाची काय अश्लील गोष्टी काय Share करतोय का? काहीच नाही ना साहेब. मी फक्त एवढंच मानतोय की या लोकांच्या भूमिका अशा आहेत, ही लोक बंडखोर आहेत, ही लोक गद्दार आहेत आणि या लोकांच्या हातात सत्ता आहे. किंवा समजा इलेक्शनचा काळ असेल तर ही लोक चुकीची वागतायत, ही लोक चांगली वागतायत, आणि मग आमच्या महाराष्ट्रातल्या लोकांकडे लक्ष दिलं गेलं पाहिजे, म्हणजे तुमच्या आमच्या सारखं. म्हणजे मी तुमच्यासाठी बोलत असताना, तुमच्याबद्दल बोलत असताना आणि तुमच्या पुढच्या पिढीसाठी आवाज म्हणून आपण भूमिका मांडत असताना आम्ही एवढ्या कोत्या मनाचे अचानक कसे काय होऊन जातो की आम्हाला म्हणजे काहीच कळत नाही की अरे हा माणूस आपल्यासाठी पोटतिडकीनं बोलतोय आणि कमेंट काय, आएगा तो मोदी ही, येणार तर भाजपच आलं, म्हणजे काय काय काय. आता माझं रंगच असा आहे, म्हणजे माझं रूप देखणं आहे, मी सुंदर दिसतो, हे याच्यात काय माझी चूक आहे का? मी भूमिका मांडतो, मला बोललं पाहिजे, मला सहन होत नाही. अन्याय अत्याचार आम्ही सहन करणारच नाही. कुठल्याही जाती धर्माबद्दल कुणीही म्हणजे चुकीचं बोलू द्या, आमच्या महापुरुषांची विचारधारा आम्हाला समतेकडे घेऊन जाते, आम्ही भूमिका मांडतो. बघा, इथं सावित्रीबाई फुले आहेत, इकडे भारताचं संविधान आहे, इकडे छत्रपती शिवाजी महाराज आहेत, इकडे जिजाऊंचा फोटो आहे, शिवराय फुले शाहू आंबेडकरांची विचारधारा मांडतोय. पुरोगामी विचारधारा या देशातली सक्षम विचारधारा आहे हे ठामपणे सांगतोय. इथंच नाही थांबत, तर मी ठामपणे हेही सांगतोय की या देशामध्ये जर भविष्यामध्ये क्रांती जर होणार असेल तर पुरोगामी विचाराचं सरकार आलं पाहिजे, पुरोगामी विचाराचा देश झाला पाहिजे, पुरोगामी विचारधारा प्रत्येक समाजाच्या प्रत्येक घटकापर्यंत त्या ठिकाणी पोहोचली पाहिजे आणि मनुवादी जी काय प्रवृत्ती आहे ती नेस्तनाबूत करून पुरोगामी विचारधारा, धर्मनिरपेक्ष, समाजवादी आणि लोकहितवादी, तुमच्या माझ्या हितासाठीचं राज्य निर्माण झालं पाहिजे. ती लोकशाही आम्हाला अभिप्रेत आहे. मग ती कुणाला आहे? ती कुठल्या एका जातीपुरती आहे का, धर्मापुरती आहे का, एका पक्षापुरती आहे का, एका संघटनेपुरती आहे का, एका विचारधारेपुरती आहे का? नाही. त्याच्यामध्ये जेवढे आमचे सक्षम विचाराचे पुरोगामी आले तितकेच कमी विचाराचे प्रतिगामी सुद्धा आले. तिथं स्त्री सुद्धा आली आणि तिथं पुरुष सुद्धा आले. बघा, स्त्री आणि पुरुष एवढं म्हटलं तर सगळीच आणि मानव जात, बरोबर आहे की नाही? मग आता आपण यांच्या न्याय हक्कासाठी भूमिका मांडत असू तर तुमच्या का बुडाला आग लागते? का जाणीवपूर्वक टीका केली जाते? का एकदम खालच्या पद्धतीनं हे केलं जातं? त्या इंस्टाग्रामवर किंवा माझ्या फेसबुक पेजला, युट्यूबला फक्त जे काही माझे चॅनल्स आहेत त्याच्या खाली ते बोलतात, टीका करतात. मी काय म्हणतो, मी प्रत्येकाचाच आदर करतो, मी कधीच कुणाला उलट रिप्लाय पण देत नाही. आमच्या महिला भगिनी, आता खरं तर ते महिलांचा अकाउंट पुरुष चालवत असतो, म्हणजे स्त्रीच्या नावाखाली माणूस दडलेला असतो, तसा तो प्रकार आहे. म्हणजे ना हिकडचा ना हिकडचा, तो मधलाच असतो. अशी पण काही कमेंट करतात, पण मी त्या सगळ्यांचा आदर करतो. का? तर हे सगळे अंधभक्ताड आहे, ह्यांना कमेंटवरच ह्यांचं जी काय उपजीविका आहे, त्यांचंही घर चाललं पाहिजे. पण त्याच्या पुढे जाऊन तुम्ही इतक्या खालच्या थराला जाता. आता मला म्हणजे मेन मुद्द्यावर यायचं, मूळ मुद्द्यावर यायचंय की तुम्ही तुमच्या आईवडिलांविषयी, घरातल्या भाऊ बहिणीविषयी, तुमच्या मावशी किंवा आजी आजोबाविषयी, दोन्हीकडच्या आजी आजोबा, या सगळ्यांविषयीच घाणेरडं मत तुमचं आहे का तुमच्याविषयी, म्हणून तुम्ही तशी शिवीगाळ बाहेर करत असता. म्हणजे ही साधी गोष्ट नाही बरं का, ही बारकाईनं विचार करण्यासारखी.
अरे टीका सहन करायला शिका. जर कोणी सांगत असेल हा सूर्य आहे आणि हा जयद्रथ आहे, तुम्ही समजून घ्या ना, तुम्हाला सूर्य पाहिजे का जयद्रथ पाहिजे, तुमचा प्रश्न आहे तो. पण तुमच्या सारखं मनासारखंच आम्ही बोललं पाहिजे हे जर कुणाला काय वाटत असेल तर हे सगळं झूट आहे. आम्ही सत्तेच्या बाजूने बोलणार, देशाच्या बाजूने बोलणार, राज्याच्या बाजूने बोलणार, पुरोगामी विचारधारेच्या बाजूने बोलणार, आमच्या संतांच्या, आमच्या महापुरुषांच्या विचारांच्या बाजूने बोलणार. विचारांचे समर्थक आहोत आम्ही. आम्ही अंधभक्त नाहीये, लक्षात घ्या. त्याच्यामुळं तुमच्यासारखी विकृत विकृतीनं कितीही काहीही बोलण्याचा प्रयत्न केला, सुट्टी तर देणारच नाही. आणि तुम्ही कितीही कमेंट करा, टीका करा किंवा काय करा, पुरून तुम्हाला सगळ्यांना पुरून उरून आम्ही सगळी पुरोगामी मंडळी, खास करून आमचे जे प्रश्न आहेत, आमच्या पोरांना रोजगार पाहिजे, आम्ही बेरोजगारीबद्दल बोलणार. आम्हाला स्वस्तात अन्नधान्य आणि जीवनावश्यक वस्तू मिळाल्या पाहिजेत म्हणून आम्ही महागाईबद्दल बोलणार. आमच्या पोरांना जर हाताला रोजगार मिळाला, मुलं बाळ असतील किंवा बायका लेकरांसाठी, आईवडिलांसाठी जर त्याला कुटुंब सांभाळायचं असेल तर त्याच्या हाताला रोजगार पाहिजे बोलणार. शेतकऱ्याच्या पिकाला हमी भाव मिळाला पाहिजे, स्वामित्व आयोग लागू झाला पाहिजे, यासाठी आम्ही शेतकऱ्यांसाठी बोलणार. कित्येक प्रश्न सांगू. सर्वसामान्य माणसांना समता, समानता, बंधुता पाहिजे, टेन्शन फ्री जगायचंय. मग आम्ही तुमच्या जातीयवादावर बोलणार. तुम्हीच काय, तुमचा बा आला तरी आम्ही त्या सुट्टी देणार नाही. फक्त मला एवढंच म्हणायचंय, तुमच्या ज्या कमेंट आहेत ना ते तुमच्या आईवडिलांना समर्पित ठेवून त्या ठिकाणी कमेंट देत जा, एवढंच माझं म्हणणं आहे, बाकी काहीच नाही. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम, जय महाराष्ट्र. आणि सत्य की जय हो. सत्यच बोलायचं, सत्यच वागायचं आणि सत्याचीच कास धरायची. डुप्लिकेट लोकांच्या नादी लागायचं नाही. खरंय ना? धन्यवाद. तुमची जर काही मतं चांगली असतील तर कमेंटमध्ये सांगा आणि वाईटचं तर मी स्वागत करतोच आहे. नाव संतोष शिंदे. धन्यवाद.